Vidarbha ची पंढरी म्हणून ओळख असलेल्या Amravati जिल्ह्यातील Kaudanyapur येथील माता रुक्मिणीची पालखी शेकडो भाविकांच्या समवेत सासरी Ashadhi Ekadashi निमित्त Pandharpur च्या दिशेने निघालेली आहे. आज सायंकाळी या पालखीचं Amravati मध्ये काल आगमन झालं. दरम्यान खासदार Balwant Wankhade, आमदार Yashomati Thakur यांच्यासह अमरावतीकरांनी माता रुक्मिणीच्या पालखीचं स्वागत केलं. पालखी दरम्यान Yashomati Thakur आणि नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांनी फुगडीवर फेर धरल्याचं पाहायला मिळालं. टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो वारकरी या पालखीमध्ये सहभागी झालेत. आई रुक्मिणी मातेच्या पायदळ पालखीचं हे यावर्षीचं 429वं वर्ष आहे. Sant रामदास महाराजांनी 1594 साली पालखीचा प्रारंभ केला होता. या पालखीला मोठी ऐतिहासिक परंपरा असल्याने पालखीचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत होणार आहे. 15 जुलैला पालखी Pandharpur मध्ये पोहोचणार आहे. Amravati मध्ये सध्या भक्तीचं वातावरण आहे, कारण आई रुक्मिणी मातेची पालखी पंढरीच्या दिशेने रवाना झालेली आहे. यावेळी Amravati मध्ये ही पालखी थांबली होती. काल Amravati मध्ये या पालखीचं जोरदार स्वागत झालं. यावेळी उत्सुकतेचं वातावरण देखील तिथे पाहायला मिळालं.